फक्त 3000मध्ये करा कोल्हापूर, तुळजापूर, पंढरपूरसह 5 मोठ्या देवस्थानांचे दर्शन. हो, बरोबर ऐकलं. संपूर्ण माहिती सांगते, पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सर्व भाविकांसाठी ST महामंडळाच्या पुणे विभागाने एक जबरदस्त शिवपीठ दर्शन सेवा सुरू केली आहे, ज्यामध्ये आता एकाच प्रवासात महाराष्ट्रातील प्रमुख देवस्थानांना भेट देणे शक्य होणार आहे. विशेष बस सेवा येत्या 27 सप्टेंबरला सुरू होणार आहे. म्हणजेच पुढच्या शनिवारी पुण्यातील वाकडेवाडी बस स्थानकावरून सकाळी 7 वाजता या सेवेतील पहिली बस सुटेल. या 2 दिवसीय यात्रेत तुम्हाला पहिल्या दिवशी कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे दर्शन घेता येईल आणि तिथे मुक्काम असेल. दुसऱ्या दिवशी तुळजापूरची तुळजाभवानी, अक्कलकोटचे स्वामी समर्थ आणि पंढरपूरची विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेता येईल. तिसऱ्या दिवशी जेजुरीच्या खंडोबाचे दर्शन घेऊन बस पुण्याला येईल. या संपूर्ण यात्रेसाठी प्रति व्यक्ती फक्त 3101 रुपये इतके माफक शुल्क आकारले असून महिला प्रवाशांसाठी भाड्यात विशेष 10% सवलत देण्यात आली आहे. याचे बुकिंग सुरू झाले आहे, त्यामुळे उशीर न करता या सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्र परिवाराला नक्की शेअर करा.